नमस्कार, मी चिराग शेंडे. आज आपण बघणार आहोत की WhatsApp business हे जे सॉफ्टवेअर आहे त्याचं सेटिंग काय काय आहेत, कसं काय आहेत आणि आणि इतर गोष्टी ज्या शिकणार आहोत. मागच्या मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं की WhatsApp आपण इन्स्टॉल कसं करायचं आणि ते ओपन करून त्याचं इंटरफेस कसा आणायचा, इन्स्टॉल आणि इंटरफेस हा आपण बघितला. या ह्याच्यामध्ये बघणार आहोत की सेटिंग कसं करायचं. काय करायचं, तीन तीन डॉटला क्लिक करायचं आणि जायचं आहे सेटिंगमध्ये. पहिलं प्रायव्हसी सेटिंग हे करायचे. ह्याच्यामध्ये ऑटो बॅकअप जो ऑप्शन आहे, ऑटो बॅकअप, तो पहिला ऑप्शन बंद करून टाकायचा आहे ऑटो बॅकअपचा. बघा काय काय आहे. आत्ता प्रायव्हसीमध्ये गेलेलो आहे. प्रायव्हसीमध्ये काय काय आहे, लास्ट सीन अँड ऑनलाईन, याचा अर्थ काय, माझं कोणी बघितलंय ह्याचं ऑप्शन आहे. मग मी नो बडी केल्यावर काय होणार आहे, मी ते नो बडी केल्यावर माझं जे कोण ऑनलाईन मी काय चॅट करतो, मी जे काय चॅटिंग करतोय ते दिसणार नाही आहे तिथे. जरी मी चॅटिंग केलं तरी ते मला दिसणार नाही की ते लोकांना दिसणार नाही आहे की सॉरी, ते मला दिसणार नाही आहे की लोकांनी हे बघितलं आहे की नाही बघितलं, याचा हा अर्थ आहे. एव्हरी वन, एव्हरी वनवर क्लिक केल्यानंतर बघा काय आहे, लोकांना ते सरळ सरळ दिसणार आहे की मी मला ते सगळं दिसणार आहे, लोकांनी बघितलं आहे, किती लोकांनी बघितलं आहे, काय बघितलं आहे, हे आपण नंतर बघणार आहोत. ओके, अबाउट, आता अबाउट अबाउटसचं एक सेक्शन आहे, ते सगळ्यांनी बघायला हवं आहे, नको आहे, कोणी बघायला हवं आहे, हा तो ह्याच्यामध्ये ऑप्शन आहे. आता बघा स्टेटस, स्टेटसचा अर्थ काय हो? स्टेटस, स्टेटसचा अर्थ असा आहे, माझ्याकडे जेवढे जेवढे कॉन्टॅक्ट आहेत त्या कॉन्टॅक्टनाच फक्त मी माझं स्टेटस दिसलं पाहिजे, असा तो अर्थ आहे. रीड रीड आणि रीड स्क्रिप्ट हा जो ऑप्शन आहे, ऑन ऑफ करायचा हा जो ऑप्शन आहे, ऑन ऑफ, हा हा जो ऑप्शन आहे तो ऑप्शन मी एखादं टाकलं ग्रुपमध्ये किंवा प्रायव्हेट लेवलला मी टाकलं तर मला काय बाबा ऑप्शन आहेत, तर ते कोणाला लोकांनी वाचलं लोकांनी वाचलं तरी पण ते मला काही दिस समजणार नाही हे लोकांनी वाचलंय की नाही, हा ऑप्शन आहे. बघा, माफ करा, मला मेसेजेस आलेत, ते आपण मेसेजेस पहिले डिलीट करूयात. नाही होते डिलीट, ओके, नंतर करू. आता याचा अर्थ काय, डिफॉल्ट मेसेज टायमर या याचा अर्थ काय, मी जेव्हा एखादा मेसेज ग्रुपवर म्हणा किंवा पर्सनल ह्याला जेव्हा मी टाकतो चोवीस तास, ट्वेंटी फोर आवर्स, याचा अर्थ काय, तो ट्वे चोवीस तासांनी ऑटोमॅटिक बंद होईल, हा अर्थ होतो त्याचा. चोवीस तासांनी ऑटोमॅटिक बंद होईल, त्याचा हा अर्थ होतो, बरोबर आहे. आता ग्रुप्स, ग्रुपचं हे काय एव्हरी वन म्हणजे कोणी ॲड, कोणी पण मला ॲड करू शकतं ग्रुपमध्ये.
माय कॉन्टॅक्ट म्हणजे जे माझ्याकडे जे कॉन्टॅक्ट आहेत तेच मला ग्रुपमध्ये ॲड करू शकतात, दुसरे कोणीही ग्रुपमध्ये ॲड करू शकत नाही. किंवा माझं मी ग्रुपमध्ये झाला गेलो तर तरच मला लोक ॲड करू शकतात. My contact and ex accept हा जो ऑप्शन आहे ह्याच्यामध्ये बघा मला कॉन्टॅक्ट लिस्ट आले. आता ह्याच्यावर एकाला क्लिक करतो, ज्यांना तुम्ही क्लिक कराल तीच लोकं तुम्हाला कॉन्टॅक्ट, तीच तुम्हाला ग्रुपमध्ये किंवा ह्याच्यामध्ये ॲड करतील. हा ऑप्शन आहे. बेसिक बेसिक ऑप्शनच सांगणार आहेत, ॲडव्हान्स लेवलचे ऑप्शन काही सांगणार नाहीत. ओके, आता शिका व कमवामध्ये हे करतो मी, बघा. नको. कॉन्टॅक्ट, कॉन्टॅक्टमध्ये काय सिक्युरिटी नोटिफिकेशन हे कशासाठी असतं? जर तुम्ही एखादी सिक्युरिटी टाकली तर ते तुम्हाला नोटिफिकेशन करतं. चॅटिंगलासुद्धा, चॅटिंगला पण नोटिफिकेशन देते. पासकी, तुम्ही एखादी पासवर्ड जर विसरलात, बघा ही पासकी काय सांगते, पासकी म्हणजे तुम्ही पासवर्डसुद्धा टाकू शकता, चॅटिंगमध्ये पासवर्डसुद्धा टाकू शकता, कशात करायचं काय करायचं, मग ते ओपन होण्यापासून त्याच्या सिक्युरिटीपर्यंत तुम्ही याला पासवर्ड देऊ शकता. बघा ईमेल ईमेल ॲड्रेस, हे बघा इथं ईमेल ॲड्रेस दिला आहे आणि तो व्हेरीफाय झालेला आहे. तो कसा ते बघायचं, इथं इथं या बाजूला मेल I D द्यायची, व्हेरीफायवर क्लिक करायचं. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर ही जी मेल आहे तुमची, ती जी मेल ती जी मेल आहे ती मेल तुम्हाला त्याचा एक मेल पडतो, कंपनीचा मेल पडतो, बिझनेस व्हॉट्सअपकडनं एक मेल जातो. तुम्ही व्हेरीफायवर क्लिक केलं की ती मेल डायरेक्ट व्हेरीफाय होते आणि तुम्हाला इथं खाली टॅग येतो व्हेरिफिकेशनचा.
हे महत्त्वाचं नाही. हां, आता ह्याच्यामध्ये बघा चेंज नंबर हा जो ऑप्शन आहे, इथं खाली नेक्स्ट करतो. माझा पहिला नंबर काय आहे बघा, हा नंबर आहे. इथं मी दुसरा नंबर टाकू शकतो खाली, जर कुठला असेल तर, नाहीतर करायचं नाही. इथं खाली डिलीट अकाउंट हा ऑप्शन आहे. अकाउंट डिलीट करायचा असेल तर हे फक्त करतात. बघा चॅटिंगमध्ये काय काय आहे. थीम, थीम पण तुम्ही लाईट डार्क हे थीम पण तुम्ही करू शकता. बघा वॉलपेपर, वॉलपेपर याचा अर्थ काय हो, हे बघा. तर मी हे डार्क घेतो आणि हे घेतो. तर बघा आता हे मी घेतल्यानंतर बघा काय होतंय, जे मी चॅटिंग करतोय त्याच्या मागची बॅकग्राऊंड मला ही दिसणार आहे, बरोबर आहे. मागची बॅकग्राऊंड ही दिसणार आहे माझी, तो अर्थ आहे. आता चॅटिंगचे सेटिंग कुठले आहेत बघा. आता मी हे बटन ऑन केलं तर मला चॅटिंग करता करता एंटर सेंडचं बटन मला तिथं होणार आहे. मी एंटर बटन नाही करू मी एंटर बटन नाही करू शकत. सेंटरचं बटन मला करता येऊ शकतं, सेंटर सेंडचं बटन सेंड. किंवा मग जे मी ह्याच्यामध्ये जे मी ओपन करीन इमेजेस म्हणा किंवा व्हिडिओ म्हणा, जे मी ओपन करीन ते मला इथं दिसतील. हे नेहमी ऑफ ठेवायचं बरं का, हे नेहमी ऑफ ठेवायचं, कारण ह्याच्यामध्ये जर डाउनलोड झाले तर आपली मेमरी खाऊ शकते, होऊ शकते. आता फॉन्ट साईज, फॉन्ट साईज बघा किती आहे. आता मी हा फॉन्ट साईज ठेवतो मोठा, लार्ज ठेवतो बरं का, की मला जे तुम्ही चॅटिंग कराल त्याचा फॉन्ट मोठा दिसेल. आणि व्हॉइस मेसेज, हे जर मी केलं, व्हॉइस मेसेज जर मी केलं आणि चूज ह्याच्यावर जर क्लिक केलं आणि इथं मी मराठी हे जे मी सिलेक्ट केलं तर काय होईल, तुम्ही कुठल्याही व्हॉइस नोटमध्ये जर मला टाकलं तर त्याची भाषा बदलून मला ऐकायला येईल. बरोबर आहे. एक काम करायचं, चॅटिंगमध्ये चॅट बॅकअप हा जो ऑप्शन आहे, चॅट बॅकअप तो बंद ठेवायचा, तो कधीही ऑन करायचा नाही. ऑटोमॅटिक बॅक बॅकअपचा जो ऑप्शन आहे ते प्रायव्हसीमध्ये सुद्धा आहे, तो कंपल्सरी ऑफ ठेवायचा आहे, ऑन करायचा नाही बिलकुल. इथं चॅटिंग हिस्ट्री आहे, तुम्हाला माहिती आहे, हिस्ट्री करण्यासाठी, क्लिअर करण्यासाठी. आणि राहिला स्टोअर अँड डाटा, हा जो ऑप्शन आहे स्टोअर अँड डाटा, ह्याच्यात बघा मॅनेज स्टोअर हा जो ऑप्शन आहे, बघा मला मी कशा कशात माझा डेटा किती किती लागलेला आहे ते सगळं इथं दिसतंय बघा मला, बरोबर आहे. नंतर नेटवर्क यूज हा जो ऑप्शन आहे, मी कशा कशाला कुठलं कुठलं नेटवर्कसाठी मी इंटरनेट वापरलं आहे हे पण आहे. ऑटोमॅटिक डाउनलोड हा जो ऑप्शन आहे, ऑटो डाउनलोड, ऑटो डाउनलोड हा सेव्ड, ह्याच्यात जो ऑप्शन आहे फोटो, फोटोचा ऑप्शन काढून टाकायचा ह्याच्यातून. बघा काय काय ऑप्शन आहे, कशात गेलो मी, when use mobile data ह्याच्यात गेलो, कशात, मीडिया ऑटो डाउनलोड हा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये गेलो आणि फोटो आहे, ऑडिओ आहे, हे तुमच्याकडे आणि डॉक्युमेंट्स हे तुमच्याकडे ऑन असतील, काय करायचं, हे चारही बंद करायचं, बंद, आणि इथं खाली ओकेची कमांड द्यायची. ह्याने काय होईल, तुमचा जो डेटा आहे तो जास्त जाणार नाही. मग ह्याच्यामध्ये कॉन्टॅक्टमध्ये तुम्हाला WhatsAppला रिडायरेक्ट करण्याची सुद्धा फॅसिलिटी आहे. बघा, शेअर लिंक आहे का, ही शेअर लिंकची सुद्धा ऑप ऑप्शन आहे. तर तो अजून तो एवढा महत्त्वाचा नाही.